नमस्कार मैत्रिणींनो, Manju creation तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रव्याचा सांजा. त्याला कोणी तिखट शिरा अशी सुद्धा म्हणते. तर मग आपण बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते. त्यासाठी मी आता एक मोठी वाटी भरून रवा घेतलेला आहे आणि आता तो रवा मी भाजून घेणार आहे. आता रवा आपण हा मंद गॅसवर भाजून घ्यायचा चांगला आणि सांजेसाठी जाड रवाच वापरला पाहिजे. जाड रव्याचा सांजा हा खूप छान होतो, नाही तर मग बारीक रवा वापरला तर मग त्याच्या गाठी तयार होतात. तर त्याच्यामुळं जाड रवाच आपण सांज्यासाठी वापरायला पाहिजे. तर आपण आता हा रवा मंद गॅसवर भाजून घेऊया आणि रवा भाजता भाजता मध्ये थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं. अगोदर थोडासा भाजून घ्यायचा आणि नंतर तेल टाकून तो भाजून घ्यायचा. थोडं तेल टाकायचं आणि तो भाजून घ्यायचा, म्हणजे रवा हा खरपूस भाजला जातो आणि सांजा हा टेस्टला छान लागतो. तर अशा प्रकारे आपण आता मंद गॅसवर रवा भाजून घेत आहोत. आता त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकायचं आणि तो रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजून झालं की आपण त्यामध्ये अजून काय काय टाकणार आहे हे तुम्ही माझा व्हिडिओ पुढे बघाच. तर रवा हा मंद गॅसवर भाजत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघा मैत्रिणींनो, आपला रवा आता हा भाजत आलेला आहे. आता रवा आपला खरपूस असा भाजत आलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर आता रवा भाजला की आपण तो रवा बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. त्यावर आपण त्या रवा सांजेसाठी लागणारी फोडणी करून घेणार आहोत. तर मग अशा प्रकारे मंद गॅसवर आपण आता हा रवा भाजून घेत आहोत. आता आपला रवा भाजून झाला आहे. आता आपण फोडणीसाठी तेल ठेवत आहोत. तर आता आपण फोडणीला तेल ठेवलं आहे आणि आता त्या फोडणीमध्ये आपण जिरे, लसूण आणि मिरची एवढेच पदार्थ टाकून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण एवढं वापरणार आहोत, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची. आता आपली फोडणीमध्ये आपण जिरे टाकलेले आहे. आता आपण लसूण आणि मिरची टाकून घेणार आहोत. आता लसूण मिरची टाकल्यानंतर ते थोडेसे सोनेरी कलर होईस तर आपण ठेवायचे आणि नंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं. मग फोडणी अशी खमंग बसते आणि सांजा टेस्टला छान लागतो. आता आपण त्यामध्ये मिरची आणि लसूण टाकून घेतले आहे. आता आपण थोडी हळद टाकणार आहोत आणि नंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत.
तर आपण अशा प्रकारे आपण आता त्यात हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण पाणी टाकणार आहोत. तर आता एक वाटी रवा घेतला आपण, तर त्यासाठी आपण 2 वाटी पाणी वापरणार आहोत. एका वाटी 2 वाटी पाणी म्हणजे दुप्पट पाणी वापरायचे, कारण रवा हा फुगला जातो, त्यामुळे आपण दुप्पट पाणी वापरणार आहोत. तर आता आपली फोडणी झाली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आपण आता त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेणार आहोत आणि पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये रवा टाकून देणार आहोत. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. तर अशा प्रकारे पाण्याला आता आपण उकळी यायची वाट बघूया आणि आपण त्यामध्ये नंतर रवा टाकूया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. तर मग आता भाजलेला रवा आपण आता त्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित रवा टाकल्याबरोबर आपण हा पटकन हलवून घ्यायचा, नाही तर मग गाठी होण्याची शक्यता असते. कारण बहुतेक जणींना सांजा हा जमत नाही, कारण त्याच्या गाठी होतात पटकन. हा रवा पटकन हलवून घ्यायचा म्हणजे गाठी होत नाही. तर मग अशा प्रकारे आपण आता रवा हा पाण्यामध्ये टाकला आहे आणि आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत त्याची. आता हा रवा आपण 2-3 मिनिटं गॅसवर ठेवणार आहोत. मग आपला सांजा रेडी झाला आहे. याला कोणी तिखट शिरा असे सुद्धा म्हणतात. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण पाण्यामध्ये रवा टाकून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. आपला सांजा रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी सांज्याची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे सांजा मी आता प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. धन्यवाद.